पटापट पटापट कमेंट.
24 सेकंद. 0 आता पाहत आहेत, 0 लाईक. आघाड लाईक शक गणपती बाप्पा मोरया नेहा दादा नमस्कार बटन.
नमस्कार नेहाताई, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कशा आहात नेहाताई तुम्ही? <clears throat> झालं का तुमचं जेवण वगैरे? अरे बापरे.
गणपती बाप्पा मोरया नेहा, जेवण झाले का तुमचे बटन.
हो ताई, आमचे झाले ना जेवण.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट पर्याय ने शेअर कॅ कॅ री ग्री आणखी स 1 मिनिट 1 आता पाहत आहेत, 0 लाईक.
लाईक करा लाईव्हला पटापट, चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो.
एक थेट स आण ग्री री माय शे गणपती बाप्पा मोरया नेहा, मी ठीक आहे दादा बटन.
हो का ताई?
सूचीमध्ये आहे 4 आयटम.
तुझको अरे साना साना ही होगा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
एवढं ऊन आणि मिरच्यामधून बी कळाकळ. <clears throat> जबरदस्त, फंटास्टिक. असं ऊन तपलं ताई, मिरच्यातून धुर्रा धुर्रा.
गणपती बाप्पा मोरया नेहा, श्री स्वामी समर्थ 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 चॅट प न कॅप मा री ग्री आ स थेट 2 1 आता पाहत आहेत, 1 लाईक.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ म्हणतात नेहाताई. धन्यवाद ताई.
बापरे, काय टपुराला रे पोरा.
सर्वांनी कमेंट करा, मग ऊन तपणारच आहे ना.
अजून काय म्हणतो पुरलं.
दाणे फुटते म्हणले शेंगातून.
फुटू राहिले.
ते काय फुटला.
2 थेट आ मा श ने च Ganpati Bappa Morya Neha popcorn yellow stripe smile popcorn yellow stripe smile popcorn yellow stripe smile popcorn yellow stripe smile popcorn yellow chat net शे कॅप कॅ री आ स थेट 3 35 आता पाहत आहेत, 2 लाईक.
Thank you ताई supporting comment केल्याबद्दल. <clears throat> सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला पटापट. स्क्रीनला डबल टच करून कमेंट करा छान छान. या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा करा भावांनो.
सर्वांनी पटापट पटापट कमेंट करा.
ती थेट आणि कॅप श च गणपती बाप्पा मोरया नेहा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी
चाल द्या मग. मग आता येतो शेतला कोण असं बी आणि मग गरम कर.
श्री स्वामी समर्थ ताई, श्री स्वामी समर्थ.
समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी. गणपती बाप्पा मोरया नेहा पॉपकॉर्न येलो चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
धन्यवाद ताई, धन्यवाद.
गणपती बा चॅट ने श कॅम म कॅ आणि थेट 16 आता पाहत आहेत 2 लाईक.
सर्वांनी लाईक करा पटापट पटापट. 16-17 लोक आहे. कमेंट करा मित्रांनो. <clears throat> नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मांगले तो आजा मेरे माझा सुनले बाकी हम दर्शन पाएंगे. ओ मोरया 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 मोरया.
अरे बापरे. हा बर.
4 4 आता पाहत आहेत 2 लाईक. थेट ग्रीन ग्रीन कॅ मा कॅ शे चॅट गणपती बाप चॅट पर्याय bottom chat field bottom chat निवडले आहे. निवड रद्द केली आहे. सर्व यूट्यूब चॅट पर्याय शक्त लाय गणपती लाय शक चॅट ने शेअर ग्रीन आणखी सम थेट 5 आता पाहत आहेत 2 लाईक.
सर्वांनी लाईक करा पटापट, कमेंट करा. <coughs> झालं का सर्वांचे जेवण वगैरे? नेहाताईंची कमेंट आलेली आहे, लाईक केली आहे नेहाताईंनी, धन्यवाद. दुसरं कोणी तर लाईक केलेले आहे, त्यांचे पण धन्यवाद.
5 मिनिटे 27 आता पाहत आहेत 3 लाईक.
सर्वांनी पटापट लाईक करून घ्या. सब लोगों से गुजारिश करता हूँ, जल्दी जल्दी लाइक करो लाइव को, स्क्रीन को डबल टच करके. चैनल पे नहीं हो तो सब्सक्राइब करो. जिसका चैनल है तो वो भी बता सकते हैं. <clears throat> दिलबरा ग तू माझी दिलबरा ग.
थेट स I R कॅ कॅ श च हे SGR मुआ हॅलो बटन.
हॅलो सागर दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
दादा, आपल्या जुन्या लोकांनी एवढा, आपल्या जुन्या लोकांचा कोणाचाच एवढा त्रास झाला नाही भो. <laughs> आपले जुने माणसं खूप माणसं आहे, खास आहे बरं का.
हे SGR मुआ नमस्कार भाऊ बटन.
नमस्कार महाराज, नमस्कार.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<clears throat> Navratri उत्सवाची तयारी करा सागर बुवा आता. आणि आता पितृपक्ष आले, पितृपक्ष. पातोड्या वळ्या खायला जायला, पातोड्या वळ्या गावाकडे गेले का नाही का सागर बुवा एखाद्या वेळेस काय माहीत.
हे SGR मुआ नवीन पण कोण काय बोलू नाही शकत बटन.
हम्म हम्म.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
इतकं भारी जुने लोक होते आपले आणि कधी भांडणं पण केली नाही. नवीन 10-20% नवीन पण चांगले आहे, पण जुन्यांनी कधी भांडणं केलेले नाही. असं मलाच का नाही दिलं हे असं तसं तसं असं. खरे खरे जमशम तो समीर असायचा एक.
हे जगदीश डोकर ओम साई राम दादा बटन.
ओम साईराम दादा, ओम साईराम.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
खूप खूप स्वागत आहे जगदीश दादा तुमचं माझ्या लाईव्हवरती. झालं का जेवण तुमचं? तुमचं झालं का सागर महाराज जेवण?
2 SGR मुआ जुनी लोक गेल, नवीन लोक जास्त मनावर जेव राहील बटन.
हो हो, तेच ना.
सक्रिय करण्यासाठी डबल tap.
<clears throat> जुने ते जुनंच असतं भाऊ. जुनं ते सोनं म्हणतात ना.
हे जगदीश डोकर 5 नंबर मतदान बटन.
धन्यवाद दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अरे बापरे.
2 SGR मुआ या एन्जॉय करा, चांगलं बोला आणि जावा बटन.
हो ना, तेच म्हणून राहिलो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
पण असं मग माझ्या असं अंगावर कोणी शितोडं उडवलेलं नाही रे बाबा जुन्या लोकांनी.
कशाचा?
कशाचा नाही. हम्म.
हे चॅट प न श कॅ म कॅ र I स थे न 8 आता पाहत आहेत 5 लाईक.
सर्वांनी लाईक करा भावांनो लाईव्हला, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. <clears throat> दादा, मग इंस्टाग्राम सागर दादा, मी वापरत नाही इंस्टाग्राम जास्त, कारण की काय मी गाणेच ऐकतो त्याच्यावर.
9 मी थेट सम आण मा कॅम श ने चॅट जगदीश जोकर पाउजे हे चीका दादा बटन.
अहो नाही हो दादा, आमच्याकडे पाऊसच नाही आता.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आजान सुरू झाली 1:45. 1:15 झालं.
दो चॅट प ने श कॅ ग आ थेट चार आता पाहत आहेत पाच लाईक. तीन आता पाहत आहेत पाच लाईक. पाच आता पाहत आहेत पाच लाईक.
कमेंट करा पटापट पटापट, लाईक करा लाईव्हला, स्क्रीनला डबल टच करून चॅनलला सबस्क्राईब करा.
बार दोन आता पाहत आहेत पाच लाईक. बा थेट आ कॅ म कॅ श ने च दो जगदीश जोकर पाउजे हे चॅट पर bottom chat filter bottom chat निवड रद्द नि नि यूट्यूब चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. शक लाईक दोन जगदीश जोकर पाउजे हे चीका दादा बटन.
नाही नाही नाही.
लाईव्ह चॅट श DR 3 पूर्णविरामचिन्ह सोनू युका दादा बटन.
या ना भाऊ, या या या.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<clears throat> या.
तीन चॅट पर्याय ने श मा कॅ ग्री आय थे बा शून्य आता पाहत आहेत पाच लाईक. ते एक आता पाहत आहेत पाच लाईक. 13 मिनिट थे स थे 13 एक आता पाहत आहेत पाच लाईक.
शेपटीचं टँक थोडं कॉल करून घ्यायचं ते. भरलं भरलं रे.
मायक्रोफोन म्यूट करा बटन.
खूप खूप स्वागत आहे संदीप दादा.
स कॅम श समा थे सूचना शेड ओ मजकूर होम मागे यूट्यूब थेट 15 मिनिटे एक आता पाहत आहेत सहा लाईक.
धन्यवाद लाईक केल्याबद्दल दादा.
आघाडीचे चाहते बटन. एक आता 15 DR 3 पूर्णविरामचिन्ह सोनू यू का
यू.
3 बट संदीप देशमुख 3882.
दर काचाला धक्का लागला गेलं.
चॅट पर्याय.
वाजलं वाजलं.
निर्माण कर शेअर मायक समा थेट पन शून्य आता पाहत आहेत. 15 लाईव्ह चॅटवर स्वा 2 ब जद्दी 2 लाईव्ह चॅट श DR 3 जद्दी 2 लाईव्ह चॅट बो लाईव्ह चॅटवर.
हा.
2 जगदीश डोकर पावजे हे लाईव्ह शकता.
तिथे वर लटकेल त्या डोक्यावर.
DR 3 पूर्णविराम 3 होम मागे यूट्यूब 3 संदीप देशमुख 3882 यांनी हॅलो म्हटले बटन. राज पाटील 3 पूर्णविरामचिन्ह नियंत्रक बटन. 3 चॅट पर्याय बटन ने शे माय श स थेट 0 आता पाहत आहेत 6 लाईक थेट सम. तुम्ही प्रवाह थांबवू इच्छ ठीक आहे. रद्द कर. ठीक आहे. यूट्यूब.